साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. दुजाभाव करणाऱ्या नगर परिषद प्रशासनाचा, दुजाभाव करणाऱ्या नगर परिषद प्रशासनाचा.
वसमत शहरामध्ये नगर परिषदेपुढे आम्ही सर्व समाजातील कार्यकर्ते, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी, लहुजी क्रांती मोर्चा, Buddhist international network, Maurya Kranti Sangh अशा विविध संघटनांच्या माध्यमातून हे जे वसमतचं नगर परिषद कार्यालय आहे यासमोर आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करण्यामागचं कारण हे आहे की सुरमनी दत्ता चौगुले सभागृह जे वसमतमध्ये बांधण्यात आलेलं आहे, या सभागृहाच्या बाबतीमध्ये हे जे सभागृह आहे हे एका विशिष्ट लोकांसाठीच कार्यक्रमासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आमचा ज्यावेळेस साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्याचं जे आयोजन होतं, आम्ही रीतसर असा प्रशासनाला अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर आम्हाला लेखी उत्तर मिळते की त्या सभागृहाचा लिलाव झाला नाही, लिलाव झाला नसल्यामुळे ते सभागृह आम्हाला तुम्हाला देता येत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्या सभागृहाकडे आमचे कार्यकर्ते पाठवले तर आम्हाला असं लेटर आलं आणि त्या सभागृहामध्ये ऑलरेडी कार्यक्रम सुरू आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की नगर परिषद वसमतचं जे काही प्रशासन आहे ते विशिष्ट लोकांनाच हे सभागृह देत आहे आणि बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील यांच्या जयंतीनिमित्ताच्या कार्यक्रमाला ते सभागृह उपलब्ध होऊ देत नाहीत. याचा दुसरा अर्थ असा निघतो की हे प्रशासन जातीवाद करत आहे, भेदभाव करत आहे. अशा प्रशासनाच्या विरोधामध्ये, या नगर परिषदेच्या विरोधामध्ये आज आमचं दुसऱ्या टप्प्यातलं हे धरणे आंदोलन आहे. पहिला टप्पा आम्ही निवेदनाचा दिलेला आहे, त्यावरही त्यांनी कुठल्या प्रकारचं आम्हाला उत्तर दिलं नाही, म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आणि जर यावरही यांनी जर हा प्रश्न मार्गी नाही लावला तर येणाऱ्या 20 तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आणि रस्ता रोको आंदोलनानंतरही जर यांची झोप उडाली नसेल किंवा ह्यांना प्रश्न सोडवायचा नसेल तर आम्ही सगळे पुरावे घेऊन कोर्टात जाणार आहोत आणि कोर्टामध्ये यांच्या विरोधामध्ये जो भेदभाव आमच्यासोबत झालेला आहे, सामाजिक संघटनांसोबत झालेला आहे, तो भेदभाव आम्ही कोर्टापुढं मांडणार आहोत. आणि नंतर मग या प्रशासनानं पुढचं जे काय करायचं असेल ते कोर्टामध्ये येऊन करावं, असंच आम्ही या प्रशासनाला सांगत आहोत. लवकरात लवकर ते सभागृह आहे फुले शाहू आंबेडकरवादी लोकांसाठी खुलं करण्यात यावं, त्यांना कार्यक्रम घेण्याची अनुमती त्या ठिकाणी देण्यात यावा, एवढंच आम्ही हीच मागणी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि एवढीच ही आमची मागणी आहे यांच्याकडे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.